छत्रपती शिवाजी महाराजांची waghanakhe आजपासून सर्वसामान्यांना खुली. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते काल झाले होते उद्घाटन. सातारकरांनी सकाळपासूनच छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात केली होती गर्दी. 7 महिने ही waghanakhe साताऱ्यातील संग्रहालयात राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य आणि पराक्रमाची साक्ष असणाऱ्या वाघनख्यांचा उद्घाटन सोहळा काल संपन्न झाला. दरम्यान आजपासून छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ही waghanakhe सर्वसामान्य नागरिकांना पाहण्यासाठी खुले करण्यात आले आहेत. सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रभरातून शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात दाखल होत आहेत. या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील ऐतिहासिक वास्तूचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनख्यांचे दृश्य sataranews च्या कॅमेऱ्यात कैद केले आहे. तसेच या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचा संपूर्ण आढावा घेतला आहे. चला तर मग पाहूया छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय कसं आहे. येथे आल्यानंतर पहिल्यांदा मेन गेट लागतं. या गेटमधून आत जाताना आपल्याला पूर्ण तपासणी केली जाते. यानंतर आत गेल्यानंतर चौकशी कक्ष लागतं, त्यानंतर तिकीट कक्ष लागतं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा ठेवण्यात आलेला आहे. याचे दर्शन घेतल्यानंतर येथे छानशी महाराजांची रांगोळी काढण्यात आलेली आहे. यानंतर एक मोठा हॉल लागतो. या हॉलमध्ये तोफा ठेवण्यात आलेल्या आहेत. पूर्णपणे सजवलेल्या या हॉलमधून आपण संग्रहालयाच्या शिवाजी महाराजांची शस्त्रास्त्र ठेवणाऱ्या कक्षामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी सुद्धा आपली तपासणी केली जाते. यानंतर आपण जातो ते खरं संग्रहालयात. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची शस्त्रास्त्रे ठेवण्यात आलेली आहेत. सर्वात पहिल्यांदा दर्शन होते ते म्हणजे भव्य अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शामियान्याचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तख्त्यांचे. यानंतर दालन, तलवार, बंदूक, भाले असे आपण कधीही न पाहिलेले शस्त्ररत्न या ठिकाणी दर्शनासाठी ठेवण्यात आले आहेत. त्याचबरोबर दुर्मिळ असे महाराजांच्या काळातील फोटोसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. यानंतर मात्र आपण येतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा ज्या शस्त्राने वध केला त्या शस्त्राच्या दालनामध्ये. हेच ते दालन ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला त्याचे शस्त्र ठेवले आहे, ते म्हणजे waghanakhe. हीच ती waghanakhe. छत्रपती शिवाजी संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी याबाबत बोलताना आज दिवसभरात 5000 पर्यटकांनी या छत्रपती शिवाजी संग्रहालयास भेट दिल्याची माहिती दिली. आठवड्यातील सोमवार सोडून हे संग्रहालय सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत खुले राहणार असल्याचे सांगितले. काय म्हणाले अभिरक्षक प्रवीण शिंदे, पाहूयात.
आणि यामध्ये शैक्षणिक सहली यांना आम्ही प्रवेश फ्री आहे आणि इतर प्रौढ लोक आहेत त्यांना 10 आणि लहान मुलांना 5 रुपये तिकीट. आणि हे टायमिंग साधारण 10 ते 5 असं राहणार आहे आणि सोमवारी साप्ताहिक सुट्टी राहणार आहे. पूर्ण गॅलरी आम्ही सेन्सॉर नाही केलेली आहे आणि गार्ड आम्ही मॅन्युअली गार्ड ठेवलेले आहे, बंदूकधारी गार्ड आहेत आणि संध्याकाळी 6 नंतर सुद्धा आम्ही त्याची सिक्युरिटी पूर्ण केलेली आहे. कुणी जरी दरवाजाला गेलं तरी सेन्सॉर वाजणार, आम्हाला त्याचे लाईव्ह करणार. त्या गोष्टी नव्हते एवढे होईल, पण आता जवळजवळ एक 5-1 हजार लोक आज येऊन गेलेले आहेत.
चला तर मग साताऱ्यातील छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्रांचे संग्रहालय पाहायला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक ठेवण्यात आले आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी भेट द्यावी आणि लुप्त होत चाललेल्या कलांना वाव मिळावा, हीच या रिपोर्ट मागील उद्दिष्ट. तर हे होते साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच sataranews ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.